सोलापुरातील कुर्डू गावात आज सर्वपक्षीय बंदची हाक दिली गेली आहे. मुरुम उत्खनन प्रकरणातील दाखल गुन्हे मागे घेण्यासाठी बंद पुकारला गेलाय. कुर्डू गावची बीडशी तुलना होत असल्याच्या निषेधात सर्व पक्षीयांकडून बंद पुकारला गेलेला आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावाची बदनामी केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला गेलाय. याच प्रकरणावरून अजित पवारांनी महिला I P S अधिकाऱ्याला दम दिलेला होता.
मैं आपको आदेश देता हूं कि।
नाही, उत्खनन थांबवा ही भूमिके भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती. त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकीचं आहे.